जरांगेंच्या दोन सहकाऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. मुंबईला सागर बंगल्यावर जरांगेंसोबत जाण्यासाठी तयारी करत असतानाच ताब्यात घेतलं असल्याची माहिती. माझा एन्काउंटर करण्याचा फडणवीसांचा डाव तर सलाईनमधून विष देण्याचेही प्रयत्न. जरांगे पाटलांचा फडणवीसांवर खळबळजनक आरोप. जरांगेंनी केलेले आरोप हे बिनबुडाचे, फडणवीसांचं वक्तव्य, तर ठाकरे आणि पवारांची स्क्रिप्ट हे जरांगे वाचत असल्याचाही आरोप. सरकारचा अंत पाहू नका, मुख्यमंत्री शिंदेंनी नाव न घेता जरांगेंना सुनावलं तर कायदा सर्वांसाठी समान असल्याचाही दिला इशारा. एखाद्या आंदोलकानं गृहमंत्र्यांवर हे आरोप करणं गंभीर, जरांगेंनी फडणवीसांवर केलेल्या आरोपांची चौकशी करा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. आणि आजपासून राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन, यंदा मोठ्या घोषणेची शक्यता कमीच, कायदा आणि सुव्यवस्थेवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता.